श्री स्वामी समर्थ. शरद ऋतूच्या प्रारंभी आश्विन महिन्यातील नवरात्र येत असते आणि म्हणूनच हिला शारदीय नवरात्री असे म्हणतात. आश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला नवरात्रीची सुरुवात होते. पितृपक्ष संपला की लगेचच ही नवरात्र सुरू होत असते आणि नवमी तिथीला ही नवरात्र संपत असते आणि यानंतर दसरा साजरा केला जातो. आश्विन महिन्यामध्ये येणारी ही नवरात्र अत्यंत खास असते. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. दरवर्षी नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची सुद्धा पूजा केली जाते. त्याचप्रमाणे रंगाचा उत्सव सुद्धा साजरा केला जातो. देवीला प्रसन्न करण्यासाठी व्रत आणि उपवास सुद्धा केले जातात. देवीचे भक्त देवीची 9 दिवस पूजा उपासना मनोभावे करत असतात. यामुळे देवी प्रसन्न होते आणि भक्ताचे सर्व त्रास दूर करते. शारदीय नवरात्री म्हणजे अधर्मावर, अनितीवर आणि असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. तर अशा या नवरात्रीची सुरुवात ही घटस्थापना करून होत असते. 9 दिवसांमध्ये दुर्गादेवी ही पृथ्वीवरती येते आणि पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते. देवीच्या आगमनाचा एक वेगळा उत्साह असतो. आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची भक्ती उपासना ही मोठ्या श्रद्धेने केली जाते. काही शेतातील पिके ही तयार झालेली असतात तर काही पिके ही तयार होत असतात. अशा नैसर्गिक वातावरणामध्ये घटस्थापना केली जाते आणि अखंड दिवासुद्धा प्रज्वलित केला जातो. घटाला 9 दिवस फुलांच्या 9 माळा घातल्या जातात. त्याचप्रमाणे 9 वेगवेगळे नैवेद्यसुद्धा दाखवले जातात. घटस्थापना करताना मातीमध्ये 5, 7 किंवा 9 धान्य मिक्स केली जातात आणि या मातीवरती घट बसवला जातो. घट हा नीट उगवावा, घटातील धान्य कुजू नये, तर यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यायची आहे. घट हा भरगच्च उगवला पाहिजे, त्याचप्रमाणे तो हिरवा उगवला पाहिजे. घट जेवढा चांगला उगवतो किंवा जेवढा तो हिरवागार असतो तर तेवढे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते, तर अशी मान्यता आहे. त्यामुळे घट हा चांगला उगवण्यासाठी प्रत्येक घरामध्ये प्रयत्न जे आहेत तर ते केले जातात. म्हणूनच आपल्याला घटाचे धान्य नीट उगवण्यासाठी काही टिप्स ज्या आहेत तर त्यासुद्धा वापरायच्या आहेत. जेव्हा आपण घटाचे धान्य घेतो तर धान्य घेताना ते भरीवच घ्यायचं आहे, पोचट धान्य घेऊ नये. विकत मिळणारे जर आपण धान्य आणले किंवा घटस्थापनेसाठी जे मार्केटमध्ये एक पाकिट मिळतं की ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची धान्य असतात, तर हे पाकिट घेताना सुद्धा आपल्याला ते धान्य भरीव आहे ना तर हे चेक करून आपल्याला घ्यायचं आहे. आता भरीव धान्य कसं ओळखायचं? आपण आपल्या घरातीलच जर धान्य वापरणार असू तर आपण जे धान्य घटस्थापना करताना मातीमध्ये मिक्स करणार आहोत तर हे धान्य आपल्याला अगोदर एका वाटीमध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. वर जे पाण्यावरती तरंगतं तर ते धान्य पोचट असतं आणि असं धान्य जे आहे तर ते आपल्याला अजिबात वापरायचं नाही. फक्त खाली जे राहते तर ते असते भरीव धान्य. तर असे भरीव धान्यच आपल्याला घटस्थापनेसाठी घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे घटस्थापनेच्या आदल्या दिवशी आपल्याला काही थोडंसं धान्य जे आहे तर ते भिजायला घालायचं आहे. यामुळे काय होतं तर त्या धान्याला लवकर कोंब येतात. त्यामुळे धान्य जे आहे तर ते आपल्याला भिजू घालायचं आहे आणि भिजू घातलेलं धान्य त्याचप्रमाणे कोरडं धान्य तर असं आपल्याला मिक्स करायचं आहे त्या मातीमध्ये, जेणेकरून जे भिजवलेलं धान्य आहे तर त्याला लवकरात लवकर कोंब येतील आणि त्याचप्रमाणे इतर जे कोरडे धान्य आहे तर त्यालासुद्धा कोंब येतील.
तसेच घट आपण जेव्हा बसवतो त्यावेळेला तो कशावरती बसवायचा आहे, आपल्या घराची जशी परंपरा आहे, जशी पद्धत आहे तर तसं आपण घट बसवू शकतो. केळीच्या पानावरती घट बसवला तरी चालतो, टोपलीमध्ये बसवला तरी चालतो, पत्रावळीवरती जरी बसवला तरी चालतो किंवा अगदी आपण ताटामध्ये सुद्धा घट जो आहे तर तो बसवू शकतो. आता घट म्हणजे आपल्याला कशाचा घ्यायचा आहे तर आपण मातीचं मडकं घेऊ शकतो किंवा अगदी आपण पितळेचा तांब्यासुद्धा घेऊ शकतो. जर मातीचं मडकं मिळालं नाही तर आपण पितळेचा तांब्या जो आहे तर त्याचा वापर करून हा घट जो आहे तर तो बसवू शकतो. आता जेव्हा आपण घट बसवतो त्यावेळेला सुद्धा आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. घट बसवताना अगोदर आपल्याला मातीचा एक थर द्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला घट जो आहे तर तो मातीवरती व्यवस्थित ठेवायचा आहे आणि मातीचा जो थर आहे तर त्यावरती आपल्याला धान्य जे आहे तर ते पेरायचं आहे, म्हणजे वरून टाकायचं आहे आणि पुन्हा त्यावरून हलका मातीचा थर द्यायचा आहे. जास्त माती आपल्याला अजिबात ओतायची नाही, नाहीतर काय होईल, जास्त माती ओतल्यामुळं आपलं जे मातीमधलं धान्य आहे तर त्याला कोंब तर येतील, परंतु हे कोंब जे आहे तर ते मातीमध्येच अडकून राहतात आणि वर येत नाहीत, त्यामुळे घटाचं धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवत नाही. आता माती घेताना आपण काळी माती घेऊ शकतो किंवा लाल मातीसुद्धा घेऊ शकतो. आपल्याला जी माती मिळेल तर ती माती आपण घेऊ शकतो. फक्त माती जी आहे तर ती आपल्याला चाळून घ्यायची नाही, तर ती जाडसरच असावी, म्हणजे ज्यामध्ये छोटे छोटे खडे असतात तर अशीच माती घ्यायची आहे. माती जर आपण चाळून घेतली तर मग त्या मातीमध्ये पोकळपणा राहत नाही आणि धान्य उगवण्यासाठी पोकळपणा जो आहे तर तो अत्यंत गरजेचा असतो. त्यामुळे माती चुकूनही आपल्याला चाळून घ्यायची नाही. चाळलेल्या मातीमुळे काय होतं, धान्य जे आहे तर ते आतल्या आत कुजून जाते आणि आपला घट जो आहे तर तो मात्र नीट उगवत नाही. त्याचप्रमाणे आपण ज्या ठिकाणी घटस्थापना करणार आहोत तर त्या ठिकाणी घटाला मोकळी हवा लागली पाहिजे. त्यामुळे दारे खिडक्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घटस्थापना केल्यानंतर नवरात्रीच्या दिवसांमध्ये शक्यतो जास्तीत जास्त उघड्या ठेवायच्या आहेत, ज्यामुळे मोकळी हवा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येईल आणि जेव्हा धान्याला हवा लागते तर त्यावेळेला त्या धान्याला भुरा येत नाही आणि त्या धान्याची वाढसुद्धा चांगली होत असते. तसेच आपण घटाला पाणी घालत असतो. आता दररोज आपण पाणी घालत असतो तर हे पाणी घालताना आपल्याला कितीही आणि कसंही पाणी अजिबात ओतायचं नाही, थोडे थोडे आपल्याला पाणी शिंपडायचे आहे. त्याचप्रमाणे टोपलीमध्ये जर आपण घट बसवलेला असेल तर घटस्थापना करतानाच टोपलीखाली आपल्याला एखादं मोठं भांडं किंवा मोठा डबा ठेवायचा आहे, जेणेकरून जास्तीचं जे टोपलीतील पाणी आहे तर ते निरपून त्या डब्यामध्ये जमा होईल. तसेच घरातील प्रत्येकाने उठसूट घटाला पाणी घालायचं नाही, एकाच व्यक्तीने पाणी घालायचं आहे. जी व्यक्ती उपवास करते किंवा ज्या व्यक्तीने घट बसवलेले आहेत तर त्याच व्यक्तीने दररोज पाणी घालायचे आहे किंवा मग इतरांना पाणी घालायचं असेल तर आपण एक दिवस एकाने, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या व्यक्तीने तर असे पाणी घालायचं आहे. परंतु एकाच दिवशी प्रत्येकाने जर पाणी घातले तर पाणी जे आहे तर ते जास्त होईल आणि यामुळे धान्य जे आहे तर ते कुजू शकते.
त्याचप्रमाणे आपण जेव्हा मातीचा घट बसवतो तर त्यावेळेला त्या घटामध्ये आपण जे पाणी ओततो तर हे पाणी जे आहे तर त्या घटातून झिरपत असते आणि त्यामुळे आपण जेव्हा मातीवरती पाणी शिंपडतो त्यावेळेला आपल्याला थोड्याच प्रमाणामध्ये पाणी शिंपडायचं आहे, कारण घटातील जे पाणी आहे तर ते सुद्धा झिरपून खाली येणार आहे. तसेच घटाला आपण जेव्हा पाणी घालतो तर त्यावेळेला काही चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. घटाला पाणी घालताना आपलं तोंड जे आहे तर ते दक्षिणेला नसावे. अंघोळ न करता आपल्याला घटाला पाणी घालायचं नाही. अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून त्यानंतरच आपल्याला घटाला पाणी घालायचं आहे. घटाला पाणी घालण्या अगोदर आपल्याला आपल्या कपाळावरती कुंकूसुद्धा लावायचं आहे. तसेच काळे वस्त्र परिधान करून किंवा चामड्याच्या वस्तू परिधान करून आपल्याला घटाला पाणी घालायचं नाही. किंवा आपण बाहेरून आलो आणि घटाला पाणी घातलं तर असं करायचं नाही, तर आपल्याला स्वच्छता पाळायची आहे. मासिक धर्म असेल, सुतक असेल तर अशा वेळेला पाणी घालायचं नाही, इतरांकडून पाणी घालून घ्यायचं आहे. मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषाकडून किंवा घरातील इतर ज्या महिला आहेत त्यांच्याकडून हे पाणी घालू शकतो आपण. त्याचप्रमाणे फुलाच्या माळा ज्या आहेत तर त्यासुद्धा इतरांकडूनच घालायच्या आहेत. सुतक असेल तर मात्र जेवढ्या दिवस सुतक आहे तर तेवढ्या दिवस आपल्याला पाणी घालता येणार नाही. मग आपल्या शेजारची एखादी व्यक्ती, ज्या व्यक्तीला सुतक नाही तर अशा व्यक्तीला आपण घटाला पाणी घालायला सांगू शकतो. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर आपला जो घट आहे तर तो निश्चितपणे हिरवागार उगवेल. त्याचप्रमाणे त्या घटाचे जे धान्य आहे तर ते संपूर्ण सगळे धान्य उगवेल, व्यवस्थित उगवेल.